माननीय सदस्य गोपीचंद पडळकर साहेब,
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
तीन मिनिटाचा वेळ आहे, ठरलंय आपलं,
तुम्ही इकडं बसल्यावर आमच्या बाजून बोलता, तिकडं गेलो, विनंती आहे.
बोला.
पुरवणीवरती बोलण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी मनस्वी आभार व्यक्त करतो. बाब क्रमांक तीनशे चाळीस, पृष्ठ क्रमांक दोनशे त्रेपन्न, मराठी भाषेच्या संदर्भामध्ये अभिजात भाषेचा दर्जा राज्य सरकारनं दिला त्याबद्दल मी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचा कोश निर्मिती केला आणि पारसी भाषेला तेव्हा फाट्यावर मारण्याचं काम केलं.
आज संपवायला सांगितलं.
संस्कृत भाषेतील भगवद्गीता श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी सामान्यासाठी मराठीमध्ये रूपांतरित केली. श्री संत तुकाराम महाराजांनी सामान्याची कष्टकऱ्यांची भाषा वापरून जगाला वेड लावणारे अभंग लिहिले. महात्मा ज्योतिराव फुलेंनी बहुजनांची भाषा वापरून आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणात क्रांती घडवलेली आहे. विदा सावरकरांनी अनेक भाषांमधली पुस्तकं मराठी भाषेमध्ये भाषांतरित केली. म्हणजे भाषा ही क्रांती घडवत असते, परंतु विस्थापितांना जर सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सत्तेची भाषा अवघड आणि क्लिष्ट करायची.
हाताला टाकाय.
म्हणजे सरकारचे जेव्हा आपण जी आर वाचतो ते एवढे क्लिष्ट असतात की आपण लोकप्रतिनिधी असताना सुद्धा आपल्याला त्यातले शब्द कळत नाहीत आणि शेवटी सामान्य माणूस हा प्रशासनाला घाबरतो. तहसीलदाराला जरी एखादा अर्ज लिहायचा म्हटला तर सामान्य माणसाचा अख्खा दिवस जातो, तो अर्ज कुणाकडून लिहू, कसा लिहू. आणि त्यामुळं माझी सरकारकडे अशी मागणी आहे की जोपर्यंत सरकारचे जी आर आहेत त्यांची भाषा ही सर्वसामान्य लोकांना कळणारी असली पाहिजे. एक दोन उदाहरण मी देतो. पूर्वलक्षित प्रभावाने हा शब्द त्याच्यामध्ये लिहिल्यानंतर सामान्य माणसाला काय कळेल? तत्वतः, ज्ञापन असे शब्द वापरल्याच्या नंतर ते सर्वसामान्य लोकांना कळत नाहीत. मी सरकारकडे अशी विनंती करेन की मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी भाषा वाढली पाहिजे, मराठी भाषा जगली पाहिजे, ही भूमिका सर्वांची आहे. परंतु ही प्रशासनातली मराठी भाषा सोपी झाली पाहिजे, सुलभ झाली पाहिजे, सहज झाली पाहिजे, यासाठी सरकारनं प्रयत्न केला पाहिजे. आणखी बोली भाषा पण खूप आहेत. अहिराणी भाषा आहे, खानदेशी भाषा आहे, कोकणी भाषा आहे, वऱ्हाडी भाषा आहेत. आपल्या मराठी भाषेबरोबर या भाषेंना सुद्धा चांगल्या पद्धतीचा दर्जा मिळावा आणि त्या आपल्या कायम टिकाव्यात अशा पद्धतीचा सरकारचा प्रयत्न असला पाहिजे. बाब क्रमांक अकरा आणि पृष्ठ क्रमांक नऊ, गृह विभागाच्या बाबतीमधल्या काही मागण्या आपल्या माध्यमातून सरकारकडे मला करायच्या आहेत. उमदी पोलीस स्टेशन अंतर्गत आमची जी पोलिसांची निवासस्थानं आहेत, बहात्तर निवासस्थानं आहेत, वीस निवासस्थानं तिथं आता उपलब्ध आहेत, परंतु ती जुनी झालेली आहेत. तर आपली माझी मागणी अशी आहे की ती बहात्तरच्या बहात्तर निवासस्थानं नव्यानं मंजूर करून ती आम्हाला उपलब्ध करून द्यावीत. जत पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जी निवासस्थानं आहेत अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची ती सुद्धा जुनी झालेली आहेत आणि त्यांची संख्या कमी आहे, तर ती तात्काळ बांधून मिळावीत. आणि संख पोलीस स्टेशनचा दोन हजार अकराला प्रस्ताव इकडे आला होता, परंतु दोन हजार सोळाला एक आठ दोन हजार सोळाच्या पत्रान्वये पोलीस विभागातील रिक्त असलेल्या पदाच्या भरतीबाबतचा आढावा पूर्ण झाल्याशिवाय नवीन पद निर्मितीचे प्रस्ताव शासनास सादर करू नयेत असे कळवण्यात आलेले आहे. संख हे कर्नाटक बॉर्डरवरचं गाव असल्यामुळं सरकारला माझी विशेष विनंती आहे, मागणी आहे की विशेष बाब म्हणून त्यांनी आम्हाला या नवीन पोलीस स्टेशनला मंजुरी द्यावी. दुसरा महत्त्वाचा विषय मला पशुसंवर्धन खात्याच्या मंत्री महोदय इथं उपस्थित आहेत, त्यांच्याकडे मला मागणी करायची आहे की मेंढपाळांच्या बाबतीमध्ये सरकारनं काही निर्णय केलेले आहेत आणि त्यामध्ये काही निधीची मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. यशवंतराव होळकर महामेष योजना यामध्ये जवळ पन्नास हजाराच्या वर अर्ज आलेले आहेत. दुसरा विषय आहे, आपण मेंढ्यांना चराई अनुदान देतो. एक तर सरकारकडे माझी मागणी अशी आहे, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर मध्ये वन खात्याच्या जमिनीमध्ये मेंढपाळांना सोडण्यासाठी परवानगी द्या, नसेल तर हे जे सगळे अर्ज आलेले आहेत त्या सगळ्या लोकांना तुम्ही चराई भत्ता द्या अशी मागणी आपल्या माध्यमातून करतोय. दुसरा महत्वाचा विषय आहे बाब क्रमांक एकशे सत्याऐंशी पृष्ठ क्रमांक एकशे बावीस हे उद्योग खात्याशी संबंधित आहे. अध्यक्ष महोदय, उमदीला एम I D C दोन हजार एकरामध्ये सरकारनं मंजूर केलेले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे मी पाठपुरावा करतोय आणि त्यांनी सूचना पण दिलेल्या आहेत. एक चांगला मोठा प्रोजेक्ट जतमध्ये देण्याच्या संदर्भामध्ये सरकारनं भूमिका घ्यावी अशी मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतोय. दुसरा विषय आहे तो आहे मत्स्य विभागाचा. मी माननीय नितेश राणे साहेबांचं अभिनंदन करतो, राणे साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी मत्स्य शेतीला शेतीचा दर्जा दिलाय.
शेवटचं कन्क्लूड करा शेठ.
आता माझी मागणी त्यांच्याकडे अशी आहे की आमच्याकडे शेततळी आहेत, माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये चार हजार शेततळी आहेत. आता शेततळ्याचा वापर हा मत्स्य शेतीसाठी झाला पाहिजे. माननीय मंत्री महोदय,
सन्माननीय सदस्य गोपीचंद पडळकर साहेब,
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
तीन मिनिटाचा वेळ आहे, ठरलंय आपलं.
तुम्ही इकडे बसल्यावर आमच्या बाजून बोलतात.